धन्य अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पंढरीनाथ भगवान
की जय।
सेवालाल महाराज
की जय।
बजरंग बली हनुमान
भगवान की जय।
ज्वालामुखी जगदंबा
देवी की जय।
बाल ब्रह्मचारी रामराव
महाराज की जय।
बोलो रे भाई सब संत
की जय।
ए राम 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 राजा राम। राम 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 राजा राम।
ए राम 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 राजा राम।
हा, हा।
ए राम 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 राजा राम।
ए राम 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 राजा राम।
वा वा।
ए राम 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 राजा राम।
ए राम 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 राजा राम। ए राम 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 राजा राम।
ए नावाले तू तुझ्या लागो ये माय।
वा भाई वा।
ए नाम ले तू तुझे लागो ये मोर।
राम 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 राजा राम।
वा वा।
ए राम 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 राजा राम।
हो, हो, हो। तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम। वस ताकद वो भगवानेर नामेर my own प्रार्थना कीदे, ओन प्रार्थना
कीदे।
वसे प्रकारे ती आपणे ऊज अवतार लेन आपणे समाजेम आयो, आपणे समाजेर माई भगवान आयो, ओन हाक मारा, ओन ज
हाक हो।
तोन हात जोडू छु सेवा भाया तारे सोबते माय।
वा वा।
तारे सोबते माय याडी सगुणा माया।
बोल भाई बोल।
तोन हात जोडू छु रे सेवा
भाया तारे सोबते मा।
हा?
तारे सोबते मा याडी जगमाया।
हात जोडू छु रे
सेवा भाया तारे सोबते मा। तारे सोबते मा याडी जगमाया।
आओ। आपला तो एक देव करुनी, इतर आपला तो एक देव करुनी, तेणे विण जीवा सुख नाही. तोन हाक मारू चूर सेवा, तोन हात जोडू चूर सेवा भाया, तार सोबतेमा, तार सोबतेमा याडी सगुणा. तोन हात जोडू चूर सेवा भाया,
ओ तारे सोबतेमा, तारे सोबतेमा याडी सगुणा माया.
हा? तोन हात जोडू चूर सेवा
भाया, तारे सोबतेमा, तारे सोबतेमा याडी सगुणा माया.
हा, हा। विठ्ठल भिया, सेवादास महाराज।
हा।
जगदंबा देवीर साथच छुटी कोनी, कु छुटी कोनी। भेन आणि भाईर जोड छ। भेन आणि भाईर आणि राजा आणि राणीर जो आदिमाया शक्तीर आणि भगवानेर जोड छ, भगवानेर
जोड छ।
हो, चंद्र तेथ चंद्रिका, शंभू तेथ अंबिका, संत तेथ विवेका, आसने कीजी।
हा।
जत चांदा छ वत चांदणी छ, जत महादेव छ वत पार्वती छ, वत पार्वती। हात जोडू चूर
सेवा भायो, तारे सोबतेमा, तारे सोबतेमा, याडी सगुणा माया.
दोन हात जोडू चूर
सेवा भायो, तारे सोबतेमा।
वा।
तारे सोबतेमा, याडी सगुणा माया.
तोन नमू जगेरो पालक।
ए बोल बोल।
सारी दुनियारो सूत्र चालक। सारी दुनियारी सदा।
तारे सोबतेमा, तारे सोबतेमा, याडी सगुणा माया.
दोन हात जोडू चूर
भायो, तारे सोबतेमा, तारे सोबतेमा, याडी सगुणा माया.
हो। नमो विषाद गंधविद गंधा, विद्या रवींद्र प्रबोधा, परम परमदा विलासिया. नमो संसार तम सूर्या, अपरिमित प्रेमवीर्या, तरुणा तरतुर्या लालन लीला. अरे ब्रह्मांडेर सूत्रधारक, तोन ये मंडपेम बलावाचा, मंडपेमा। तू काही एक न करीस, तारे सन येरीच वागेश्वरी।
ए मुके लोकुर करची अंगीकारी।
बोल, बोल।
करताणी हात बाछ तारे
तारे सोबतेमा। हा? तारे सोबतेमा याडे सगुण माया।
तोन पगु पडू छू रा।
सेवा भाया तारे सोबतेमा।
वा, वा।
तारे सोबतेमा याडे सगुण माया।
हा। मनक्या कचगी मई मनक्या काई करेवाळो। और हातेम कैलास भाऊ विठ्ठल भिया। आपुलिया सनेची वागेश्वरी, जरी मुखिया ते अंगीकारी, ते वाचस्पतीसेनी करी प्रबंध होडा। अरे वर कृपा जाय पा, मुको वेद बोलच, मुको वेद। करताणी ज्ञानी तारो गाऊ गुण। ये गुणेती फिट जावो ऋण। ई दुनिया पतार माया तारे
तारे सोबतेमा याडे सगुण माया।
दोन हात जोडू छू रा
देवा भाया तारे सोबतेमा।
वा, वा।
तारे सोबतेमा याडे सगुण माया।
हाई जा असो अट्टास किदे, हाई जा असो अट्टास किदे, कसे सारू किदे, कसे सारू
किदे?
हाई यासाठी केला होता अट्टाहास।
आहा।
शेवटचा दिवस गोड। कारण शेवटचा दिवस गोड व्हावा।
हा।
भगवान, ई जे आहे प्रसाद हेरोच नी, ई नामचिंतन हेरोच। महाराज, कीर्तन, कीर्तन म्हणजे काय?
हा, हा।
कीर्तनेती पाप बळ जावच। आज कीर्तन किदे, भजनेती पाप बळ जावच।
हा, हा।
कुंबळच। माझिया भजनाचे नि नटनाचे, नासविले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. यम दमाव कडा नेली, तीर्थे ठाईवरून उठविली, यमलोकीची खुंटली राठी जागवी, ये नामेर माई हाव ताकद हाव जा। नको नको मना गुंतू माया जाळी।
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 काळ आला जवळी गरजावया, काळ आला जवळी गरजावया।
काळ आला जवळी काळ आला जवळी ग्रासावया.
ए काळाची उडी पडेल बा जेव्हा.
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 सोडविना तेव्हा माये बापा. सोडविना तेव्हा माये बापा.
सोडविना तेव्हा माये बापा. सोडविना तेव्हा माये बापा.
ए सोडविना बंधू पाठीची बहीण.
सोडविना बंधू पाठीची बहीण.
सोडविना बंधू पाठीची बहीण.
सोडविना बंधू पाठीची बहीण.
सेजेची कामिना दूर राहे.
वा वा.
सेजेची कामिना दूर राहे.
सेजेची कामिना दूर राहे. सेजेची कामिना दूर राहे.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी.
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 एका चक्रपाणी वाचूनिया. एका चक्रपाणी वाचूनिया.
एका चक्रपाणी वाचूनिया. एका चक्रपाणी वाचूनिया.
हो, हो, हो. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजची कामिना दूर राये. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, हा। एका चक्रपाणी वाचोनिया.
वा, वा, वा.
शेवटेन, शेवटेन एके भगवाने शिवाय ये मनक्यान केरी आधार? दादा, केरी आधार छेनी र।
हा, हा।
पण ई काई हेगो होतो शुद्ध परी बळी झालो बुद्ध, घेऊनी छंद माझे माझे।
हा, हा।
ये मायार माई जीव लपटागो। ई मारो छ, ऊ मारो छ, ऊ मारो छ केताणीन ये मायार माई घेरो पडगो, घेरो जा।
खूप खूप लपटागो। विठ्ठल भिया। ई माया फासो मोटो नाकी, सदा नाकी रे। जीव शिवेरी वेदनी एकी जोडीन तोड नाकी रे।
ए बोल, बोल।
ये मनियान बेमारी पकी वासना हराना हो किनी रे। ई माया फासो मोटो नाकी डाव।
नाकी रे।
जीव शिवेरी
नाकी रे।
ये मनियान बेमारी पकी वासना
हराना हो किनी रे।
ई मायारो फासोच। ये मायार फासे माईती कोईच कोनी वलांडे।
हा, हा।
येत ब्रह्मादिक येडे पिसे झाले। मायारो झपाटो ब्रह्मादिकेन उमरा वलांडे कोनी दिनी विठ्ठल भाऊ।
हा।
आपणो काई खरोच, आपणो काई? ई माया फासो मोटो नाकी जीव शिवेरी। आहा, ये मनियान
बेमारी पकी वासना हराना हो किनी।
जीव शिवा हेते मारी दोई खुडती नाय। ए वासना नामेर बाई I ओरे कानाय। कुड चिरे टांगेन तोड नाकी डाव सजा।
नाकी रे।
जीव शिवेरी। ए मनियान बेमारी
पकी वासना हराना हो।
वा भाई। दादा, एकी खुर्ची विठ्ठल भिया, एकी खुर्ची एकच मनक्या बेसच, एकच बेसच नी, पण हे 3.5 हातेर खुर्ची पर। ये मा, येर माईती बेटेच दीज। तैसा हृदयामधी मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, का भ्रांतासी कामू ईश्वरी. किंवा जीव शिव वेते मारी दोई खुडाची नाय. ए वासना नामेर बाई I ओरे कानाय. खुड चिरी टांगेन तोड नाकी डाव सजा. आहा, जीव शिवेरी।
ओ मनियान बेमारी पकी वासना। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, आहा। तोची झाला अंगी हरिरूप। हाई जन्म जे शेवटेरो दन, शेवटेरो, शेवट तो भला माझा बहु गोड झाला। आहा। शेवटेरे क्षणेन हाई मनक्यान जे काही वासना आवच, कारण वरे सारू भगवानेर का अर्ध करेच, सेवादास माऊलीन का अर्ध करेच। हाई अशी आंगे अचानक घटना व्हायचं, अचानक घटना। कारण शेवटेरे सनेन जे हरदायनी वासनेरे सारू मनक्यान जन्मच, मनक्यान। जड भरत नामेरो राजा। हा। जड भरत नामेरो राजा। वास ऊ केलागो, अब आपण केलागो झड झडून वैला आणि जंगलेम चलेगो। कत चलेगो विठ्ठल? जंगलेम चलेगो, कशेन चलेगो? कोनी आपणो हित करले सारू। येणेची शरीरा, येणेची शरीरे, शरीरा येणे सरे, किंबहुना येरझारा चिरा पडे. तो ती ये जे काही आपणो फेरो छ लारो, हाई तोडन आपणे मोक्षेर पदेन जाय सारू जड भरत तपेशारी करतो बेसगो। एक दन गंगा आंघोळीन चलेगो, पर्व काळ छ करन। हान वो कोपरान हरणी जको गर्भवती येती, गंगार काटे वागेर डरकाई आवगी। शब्द विषयेर माई विषय पाच, शब्द, स्पर्श, रूप आणि रस, गंध। शब्द विषयेर माई हरणीरो प्राण चलेगो। हरणी उडी मारी जको ओरो गर्भपात हेगो, पाणीम पडगो। केम पडगो? गंगाम पडगो। जड भरत आंघोळी कररो तो, जड भरत आंघोळी कररो तो, आंघोळी करतो करतो ओम नमो शिवाय। हरणीरो पिला ओर हातेमा आवगो, हातेमा। कारण वासनेच्या संगे नको जाऊ मना.
वासनेच्या संगे नको जाऊ मना.
ए वासनेच्या संगे नको जाऊ मना.
वासनाच्या संगे नको जाऊ मना.
ए पाट्या रावणा काय झाले?
वा वा.
पाट्या रावणा काय झाले?
पाट्या रावणा काय झाले? ते पाट्या रावणा काय झाले?
हो.
आई मनिया घणोच खराब छ। मन आकळे ऐसा योगीच नाही। मन आकळे ऐसा योगीच नाही। भगवान अर्जुनेन ज्ञानेश्वरी गीतार माई 9035 वैर ग्रंथेर माई पावले पावले उपदेश करत। हाई मनिया ताबेम रकाड, मनिया जड भरत राजा, जड भरत राजा वो हाणेरी पिलान घरन लियायो, शेवटेर सनेन भगवान पायवाळो होतो। जना जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला
वासने।
आई हरणी हर दोवटालेगी। आई हरणी हर दोवटालेगी। अरे जोडी। ओ, आई हरणी हर दोवटालेगी। वा रे जोडी। ए, पोसेवाळेरो ध्यान भुलालेगी।
वा भाई वा।
ओ हरिरो नाम भुलालेगी। वा भाई वा। भक्ती तपश्चर्या करन भक्ती फलद्रूप हेन जड भरतेरो जीवन करतार्थ वेगो। गोपीनाथ महाराज जन के लागो, मरणेरो कू आई भुलागो, मरणेरो कू भुलागो। ऊ के लागो, मार हरणीरो कू ही, मार हरणीरो कू। कारण वासनेच्या संगे नको जाऊ मना, पात्या रावणा काय
झाले।
जड भरत राजा हरणीर जन्मेन जग्यो रे। कारण हाई माया, हाई माया केनी जमे कोनी, केनी जमे कोनी। ई माया फासो मोटो नाकी डाव सदा नाकी रे। जीव जीवे एकी जोडी ना
तोड नाकी रे।
ये मनिया ना दे मारी
पगी बसन हारा नाओ आके।
वसनाना मेरे बाई खूब बलवान।
याडीन स्तंभ कर देना।
बोल, बोल।
मनेलार वासना धावलेगी जिडी।
नाकी रे।
जीव शिवे
एकी तोडी ना तोड नाकी रे।
ए, मनियाना बेमारी पाकी।
हसन हारा नाओ केले रा।
वासना, वासना ही मोठे मोठेन फसा नाकी। वासना मोठे मोठेन
फसा नाकी।
कारण ही वासना छ नी, हाई वासना येर सारू जरसेको विचार करा, जरसेको विचार। गार गावडी मा गावडी वडाळ। ओन आज खिलाती बांधन देखाय।
बोल भाई बोल।
नी तो मारताणी टांगे तोडी लोक।
आहा।
11 गावडी मा गावडी वडा। आहा,
ओन आज खिलाती बांधन देखाय।
आणि तो मारताणी
टांगे तोडी लोक।
हाई वासना वडाळ गाय गड्यानो।
हा।
येन समाळन रकाडा, येन समाळन
रकाडा।
साधू संत केला, 11 गावडीम गावडी वडाळ एक।
वा।
ओन आचे खिलाती बांधन देख, मोकळ जर छुटगी रे भाऊ, लोक टांगे तोडे शिवाय, टांगे तोडे शिवाय। 11 गावडी मा गावडी। ए वासना नामेर गावडी मनोरी। ये गावडीन फंदो नाक हारी। इतो जीवडारो धडो लगा दे। हा, हा, वो
ना।
आहा, ये वासना नामेर गावडीना भगवान येन आळो घाल, येन आळो। असे प्रकारेती हमार सुसर गायन करेवाळो गोपीनाथजी महाराज ये नगरीरो, ओरो सांभळा, खूप दूरेती सीताराम महाराज आमेलोच, ओरो सांभळा। एक बार काई करा, भगवानेर नामेती टाळी मारा, कारण ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी. ए ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए ज्ञानोबा माऊली तुकाराम. याडियो, हात दिनेच भगवान, वाय रंगी टाळ नाचेन उदास. ते काय साधू संतेर हातेरी वाते याडियो, एक बार ओ बापू सारू टाळी मारो. <laughs> ए ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हाई भजन सांभळताणी डॉक्टर देवीदास चव्हाण सर येंदूर सावती 51 रुपया आणि प्राध्यापक अंकुश चव्हाण सर येंदूर सावती 51 रुपया. कारण दशरथ भाऊ राठोड येंदून निवडन दिल्लीम मेलेर छ आणि वोर निवडणूक निशाणी छ गॅस. तो महाराज की जय. सभ्भीतेन येन बहुमतेती निवडन देताणी आपणेन दिल्लीम पाटवेर छ. दिल्लीम का पाटवेर छ? तो लखीशा बंजारा जे आपण lakha_banjara_tv छ, तो लखीशा बंजारा नामेती आपण ये टीव्हीन प्रोत्साहित करमेले छा. तो ओर जे दिल्लीर माई जागा छ, हाऊ जागा आपणे हक्केर बळान ले सारू आपणो कोई आपणे समाजेरो नेता दिल्लीर माई पाटवेन सहाय्य करताणी ये ठिकाण दोई सर एक एक 51 51 दे मेले छ, ओंदूर हार्दिक अभिनंदन। आणि सबितेन सुद्धा विनंती छ की वो अवश्य गॅसे पर शिक्का मारन ओन आंग पाठवणो। जय सेवालाल।
वा वा, खरोच हाई वात खरच बाबा रे, वतर जागा आपण छ, कुछ तुकोबाराय केला होती वडिलाची सेवा, म्हणून पूजितो या देवा। कोशिश करेवाळेर हार हेनी करन, ए तारो नाम ले तू तुझे मा। ए तारो नाम ले तू तुझे मा।
जय सेवालाल, जय सेवालाल, जय मार गोर सेवादास माऊली। तार नामेती, तार नामेती कष्ट करे हमार कार्यकर्ता, वंदुर पुटेलार। अरे काय नव्हे केले, एका चिंतिता विठ्ठले। ये जे बेटे छ नी, ये उंदुर माई तार मूर्ती छ, सावितरो सहारो तारे सामू छ, हमार हातगा भावरो नसीब नक्कीच एक बार ये गोरबंजारा जेरो राज छ, वोन नक्कीच मळा दिये। आज मार भगवान ते सामू प्रार्थना छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय मार गोर।